नाताळच्या पार्श्वभूमीवर सध्या गोव्यासह संपूर्ण कोकणात उत्साहाचं वातावरण पाहायला मिळत आहे. विशेषतः Sindhudurg जिल्ह्यातील सावंतवाडीमध्ये ख्रिसमसच्या निमित्तानं बाजारपेठ सजली आहे. केक खरेदीसाठी मोठी गर्दी होत आहे. पण यंदा सर्वाधिक चर्चा रंगली आहे ती म्हणजे सावंतवाडीच्या खास डेट्स अँड वॉलनट केकची. सावंतवाडीतील प्रसिद्ध एक्सपर्टो बेकरीसह शहरातील सर्वच बेकऱ्यांमध्ये सध्या ग्राहकांची वर्दळ आहे. केवळ ख्रिश्चन बांधवच नव्हे तर सर्वधर्मीय नागरिक मोठ्या उत्साहानं प्लम, चॉकलेट आणि फ्रूट केकची खरेदी करताना दिसत आहेत. या सर्व केकच्या गर्दीत डेट्स अँड वॉलनट म्हणजेच खजूर आणि अक्रोड या केकनं बाजी मारली आहे. या केकचं वैशिष्ट्य म्हणजे यात असलेला खजुराचा नैसर्गिक गोडवा. कमी साखरेत तयार होणारा हा केक केवळ चविष्टच नाही तर पौष्टिक आणि आरोग्यदायी मानला जातो. अक्रोडमुळं मिळणारा कुरकुरीतपणा आणि खजुराचा मऊपणा याचा संगम चहा किंवा कॉफीसोबत अधिक खुलतो. आरोग्य आणि चवीची सांगड घालणारा हा केक यंदा पर्यटकांच्याही पसंतीला उतरला आहे. याच दरम्यान सावंतवाडीच्या या प्रसिद्ध केकची चव आता राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या वाढदिवसानिमित्त थेट रत्नागिरीपर्यंत पोहोचली आहे. उदय सामंत यांचा उद्या वाढदिवस असून एक्सपर्टो बेकरीचे मालक योगेश नायर यांनी खास डेट्स अँड वॉलनट केक तयार केला आहे. हा केक उदय सामंत यांचा अत्यंत आवडता असून तो आज सावंतवाडीतून रत्नागिरीला रवाना करण्यात आला आहे. नाताळसाठी आम्ही विविध प्रकारचे केक बनवले आहेत, पण डेट्स अँड वॉलनट केकला सर्वाधिक मागणी आहे. उदय सामंत साहेबांना देखील हा केक खूप आवडतो, त्यामुळं त्यांच्या वाढदिवसानिमित्त हा केक तयार करून आम्ही पाठवला आहे, असं योगेश नायर यांनी सांगितलं आहे.